City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
सोबत आहेत. अ, काय नाव तुमचं?
संदीप संदीप उत्तम खंदारे.
राहणार?
डिग्रसवाणी.
अ, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या हेच की अनुकंपाची दोन वर्षाची जे भरती रखडलेली आहे ती जर लवकरात लवकर करून घेतली तेवढेच आमच्यावर म्हणजे कसं उपासमारीची वेळ येणार नाही. कारण की कसं आई आई पण नाही मला. आई जर असती तर आईच्या नावानं पेन्शन तरी भेटत होती. आई नसल्यामुळं माझी परिस्थिती तर म्हणजे गंभीर आहे. हां, हातमजुरी करावी लागते रोज, त्याच्यामुळं.
तुमचे वडील अ, इथं नोकरीला होते का जिल्हा परिषदला?
हो सर.
अ, कुठल्या डिपार्टमेंटला होते?
बांधकाम विभागात.
अ, काय पद होतं त्यांचं?
त्याचं पद गँगमॅन होते ते.
हां, आणि त्यांच्या जागेवर तुम्हाला घेण्यात यावे या अनुषंगाने तुम्ही आज उपोषणाला बसलात.
हां, त्यांच्या जागेवर घेण्यात यावे हो सर, कारण की आता सदतीस वर्ष वय चालू आहे, त्याच्यामुळं जरा लवकर झालं तर आमच्या शिवसाहेबांना तेवढीच विनंती की पटकन व्हावं. आणि आमच्या आपल्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांना बी तेवढीच विनंती की जरा लवकरात लवकर जर झालं तर पटकन म्हणजे स्वतःच्या पायावर तरी उभं राहता येईल. म्हणजे आता रोजमजुरी कधी लागती कधी लागत नाही, त्याच्यामुळं असा एखाद्या बारीनं असा टाईम येतो की म्हणजे उपासमाराचीच वेळ येते.
अ, मोलमजुरीचे काम करायचं तुम्हाला काय गरज पडली की सध्या तुम्ही मोलमजुरी करत आहात?
हो.
आणि तुमचे वडील इथं गॅ गँगमॅन ह्या पदावर होते जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये.
हो, हो हो.
तुम्हाला मोलमजुरी करायची, तुमच्या वडिला तुम्हाला पेन्शन नाही भेटत, तुमच्या आईला पेन्शन नाही भेटत.
हां, नाही, आईच नाही ना, आई वडिलाच्या अगोदर वारली. त्याच्या
कधी वारले तुमचे वडील?
दोन हजार एकोणीसमध्ये.
आणि तुम्हाला आई बी नाही, वडील बी नाहीत.
हां, आई दोन हजार चौदामध्येच वारली.
अ, त्याच्यामुळे तुमच्याकडे उपासमारीची वेळ आली आणि तुम्ही लेबर काम करता सध्या.
हां, त्याच्यामुळं हां हां, आता सध्या म्हणजे काम लागलं तर हां हां असं.
नाही लागलं तर तुमच्यावर उपासमारीची वेळ आली. सिटी न्यूज लाईव्हसाठी मी श्याम किल्लारे, हिंगोली.
ओके.